मुलांचं कसं होतं, शाळेत गेले ना, तू कालचा अभ्यास केला का हे विचारण्याच्या अगोदर ते काय विचारतात, आज तू टिफिन मध्ये काय आणलं. मग या सगळ्यांमुळे आपली खूप पंचायत होते. काय होतं, रोजच काहीतरी नवीन बघावं लागतं आणि सकाळी वेळ कमी असतो, तर त्याच्यामुळेच ना आज मी तुम्हाला सकाळच्या घाई गडबडीच्या वेळेमध्ये पटकन होणारा एक नाश्त्याचा प्रकार किंवा टिफिनचा प्रकार दाखवणार आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. मसुरीची डाळ भिजण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही. अगदी एक 10 मिनिट जरी तुम्ही पाण्यात भिजत ठेवली तरी ती पटकन भिजली जाते. त्याच्यामुळे सकाळी घाई गडबडीच्या वेळेमध्ये आपल्याला खूप जास्त धावपळ करावी लागत नाही. इथे तुम्ही बघू शकता, अगदी एक 15 मिनिट ही डाळ मी भिजत ठेवली होती आणि आता स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर छान अशी ही डाळ आपली भिजली आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आता ही डाळ आपण निथळून टाकतोय. एक मध्यम आकाराचा थोडासा मोठा चिरून घेतलेला टोमॅटो, सोबतच इथं आपण अर्धा वाटी रवा घेतोय. हे मिश्रण आपल्याला छान फाईन असं वाटून घ्यायचंय, तर त्याच्यामुळे आवश्यकतेनुसार पाणी वापरायचंय. इथं तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं एकदम छान असं आपल्याला हे बारीक करून घ्यायचंय. तयार केलेल्या आपल्या या मिश्रणामध्ये आता आपण लाल मिरचीची पावडर टाकणार आहे. तर ही आपण घरी तयार केलेली चटणी आहे आणि तुम्हाला ही घरपोच मिळू शकते. जो व्हॉट्सअपचा नंबर दिलेला आहे त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करा, सगळी माहिती पुरवण्यात येईल. आता इथं चवीनुसार वापरायचे. आणि आणखीन एक गोष्ट, फक्त चटणीच नव्हे तर आपण काळं तिखट, कांदा लसूण मसाला, धने पूड, सोबतच शाही गरम मसाला यासारखे अनेक मसाले तुमच्या सगळ्यांसाठी अवेलेबल केलेले आहेत. तर एकदा नक्की इन्क्वायरी करा, म्हणजे सगळं तुम्हाला समजून जातं. आता याच्यामध्ये मीठ टाकूयात चवीनुसार, एकजीव करू. इथं खरं तर तुम्ही आहे ना हिरव्या मिरचीची पेस्ट पण वापरू शकता, पण हलका फुलका लालसर याला रंग येतो, तर त्याच्यामुळे मी चटणीच वापरली आहे. तुम्हाला हवं असेल तर हिरवी मिरची सुद्धा टाकू शकता. एका वाटीमध्ये आपण अगदी थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि यामध्ये साधारण अर्धा चमचा मी तेल ओतलंय. गॅसच्या मोठ्या शेगडीवरती आपण तवा गरम होण्यासाठी ठेवलाय. तवा गरम झाला आहे आणि इथलं आपलं हे जे पाणी आहे ना तेलाचं आणि पाण्याचं, ते असं थोडंसं घ्यायचं, तर शिंपडायचं. गॅसचा फ्लेम कमी करायचा आणि हे पुसायचं. याची कन्सिस्टन्सी आहे ना मला थोडीशी घट्ट वाटते, तर त्याच्यामुळे साधारण एक 2 ते 3 चमचे पाणी ओतते आणि हलवून घेते. आणि ज्या पद्धतीनं आपण रेग्युलर डोसा सोडतो तसाच आपल्याला सोडून घ्यायचा आहे.
थोडंसं तेल. आता हे आपण असं जेव्हा पूर्णपणे वरच्या साईडनं कोरडा होईल ना त्याच वेळेस खालनं मोकळा करायचा. इथे तुम्ही बघू शकता मस्त असा रंग आलेला आहे, सुरेख असा हे दिसतंय आणि सोबतच खाण्यासाठी सुद्धा खमंग खरपूस असा आपला हा डोसा तयार होतो. आता आपण दुसरा डोसा सोडतोय तर त्यावेळेस सुद्धा आपल्याला सेम प्रोसेस रिपीट करायची आहे. तवा पूर्ण क्लीन करून घ्यायचा आणि थोडासा नॉर्मल त्याचं टेम्परेचर करायचं. सेम अशाच पद्धतीनं आता आपण आपले इतर देखील डोसे करून घेऊया. मस्त असे थोड्याशा वेगळ्या पद्धतीचे मसूर डाळीचे डोसे तर तयार झाले, पण आता खायचे कशाबरोबर? तसं बघायला गेलं ना तर तुम्ही लोणच्याच्या कोणत्याही प्रकाराबरोबर खाऊ शकता, दह्याबरोबर खाऊ शकता किंवा मी सांगतेय तशा पद्धतीनं सुद्धा तुम्ही खाऊ शकता. जसं की मी मगाशी म्हटलं की आपण निरनिराळ्या प्रकारचे मसाले तुमच्या सगळ्यांसाठी अवेलेबल केलेले आहेत, तशातच हा एक पदार्थ तो म्हणजे अस्सल सोलापुरी शेंगदाणा चटणी. तर अप्रतिम असं याचं कॉम्बिनेशन लागतं, पण खायचं कसं ते सांगते. काय करायचं माहितीये का, तुम्ही फक्त ही शेंगदाणा चटणी सुद्धा आपल्या डोस्यांबरोबर खाऊ शकता, पण थोडीशी कोरडी कोरडी वाटते ना, तर त्याच्यामुळे काय करायचं, असं छान घट्टसर असं दही घ्यायचं थंडगार आणि त्याच्यामध्ये ही शेंगदाणा चटणी टाकायची,
थोडीशी कोथिंबीर आणि हे असं एकत्र करायचं. मस्त कुरकुरीत असा आपला डोसा तयार झालेला आहे. आणि तुम्ही आहे ना थोडंसं निवांत याला मंद आचेवरती होऊ दिलं ना तर अशा पद्धतीचं हे कुरकुरीत होतं आणि थोडंसं लवकर काढलं तर अशा पद्धतीची आंबोळी टाईप सुद्धा तुम्ही हे करू शकता.
मस्त. तर आज झटपट असा नवीन थोडासा वेगळा प्रकार आपण केलेला आहे. तुम्ही आता याला डोसा म्हणा कुरकुरीत केल्यानंतर किंवा मग छान मौसूद असं केल्यानंतर आंबोळी म्हणा, काहीही म्हटलं तरी पदार्थ चवीला मात्र तसाच राहणार आहे. तर एकदा ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा, तुमच्या मुलांना तुमच्या घरच्यांना खाऊ घाला आणि सोबतच आपले मसाले ऑर्डर करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये जो नंबर दिलेला आहे त्याला नक्की हाय करा. चला तर मग परत एकदा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपी सहित. तोपर्यंत बाय बाय.